नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही आम्हाला बोलवलंय, काय तुमची समस्या काय आहे?
हं. अ, मी सुनील अंबादास जगताप, राहणार मुक खामुंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ही माझी आई गंगूबाई अंबादास जगताप. आम्ही अ, तुम्हाला ह्यासाठी बोलवलं आहे की आमच्या जमिनीची संदर्भ एक देतो तुम्हाला की माझा जमीन ही चार सहा चार एकर सहा तीन ते चार एकर सहा गुंठे जमीन आहे. या जमिनीमध्ये मला माझा सातबारा काही करता येत नाही. माझा एकटा असल्यामुळे मला ते जमत नाही आहे. तर मी शासन दरबारी पण हे चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मी अर्ज केलेला आहे, पण त्याच्यावर पण माझी काही दखल घेतली गेलेली नाही आणि त्यामुळे मी जुन्नर आपल्या सर्व अधिकाऱ्यांना जे मं मंत्रालयात वगैरे जे जिल्हा जिल्हाधिकारी वगैरे जुन्नर तालुक्याच्या त्यांना सगळ्यांना मी अर्ज केलेला आहे.
कुठं गेला होता अर्ज तुम्ही? हं.
त्याची ही प्रत एक आहे.
म्हणजे काय काय अर्ज काय केलाय तुम्ही?
अर्ज केलेला आहे की माझी वडिलोपार्जित जमीन आहे, त्या जमिनीमध्ये मला गट नंबर नव्वद आणि तीनशे सत्तावन्न ह्यामध्ये माझा सातबारा हा वेगळा झाला पाहिजे, यासाठी मी अर्ज केलेला होता.
हं.
त्याची अजून काही मला दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळे मी आत्ता सध्या दोन हजार सव्वीसमध्ये पाच एक दोन हजार सव्वीस मी पुन्हा हा अर्ज केलेला आहे की जे जेणेकरून माझ्या या सर्व म्हणजे जसे की आपले कृषी मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे, परत म- मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये, परत पत्रकार वगैरे आहेत, पोलीस स्टेशन्स वगैरे आहेत, यांना सगळ्यांना मी अर्ज केलेला आहे. एक सामाजिक कार्यकर्ते वगैरे आहेत, त्यांना पण मी हा अर्ज केलेला आहे. या अर्जाची माझी दखल घ्यावी आणि माझे जे सातबारा आहे तो माझा हा वेगळा व्हावा, माझ्या नावाचा किंवा माझ्या आईच्या नावाचा व्हावा, एवढीच माझी इच्छा आहे. ह्या आमच्या नव्वद गट नंबर नव्वद आहे, याच्यामध्ये आमचं सामायिक क्षेत्र आहे. सामायिक क्षेत्र असल्यामुळे मला तिथे काही करता येत नाही, कारण मी माझे नातेवाईक, माझे त- घरभाऊ म्हणजे ब चुलती वगैरे, माझे चुलत भाऊ यांना मी स्वतः मध्यस्थी घालून.
किती जणांची नावं आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये चौदा जणांची नाव आहेत सातबाऱ्यावर.
हां.
ह्या चौदा जणांना मी एकत्र बसवलेलं आहे, त्याच्यात मिटिंग घेतलेली आहे. त्या मिटिंगमध्ये पण काही निष्पन्न झालेलं नाही. त्याच्यामुळे मी
नाही, काय संदर्भात मीटिंग कशासाठी घेतली?
ही सातबारा वाटप वाटप व्हावा आपला स वाटपासाठी हा सगळ्यांचा एकत्र सातबारा असल्यामुळे हा सगळ्यांचा वेगवेगळा व्हावा.
वाटपासाठी घेतली होती. हां हां. हं. हं.
म्हणजे जसे माझे माझ्या आईच्या नावावर, माझ्या चुलतीच्या नावावर, माझ्या लास्ट नंबर चुलतीच्या नावावर, यांच्या नावावर जरी झाला वेगवेगळा तरी चालेल मला. आणि याच्यातमध्ये अडकाटी येते ती घरच्याच लोकांची येते. त्यात आम्हाला किती वेळा सांगितलं की धमकी पण दिलेली आहे तशी का तुम्हाला जे करायचं ते करा. त्या या पद्धतीने आम्ही भरपूर केले. आणि सातबारामध्ये आम्ही पडीक असल्यामुळे आम्हाला ते काय करता येत नाही. का मी असतो मुंबईला कामाला, माझी फॅमिली पण कामाला तिकडे मुंबईला मुंबईलाच आहे, माझी मुलं आहेत, त्यांच्या शिक्षणासाठी मी तिथे राहून जाऊन राहिलेलो होतो. जर आज जर हे शेतकरी असतो इथे करत असतो तर मला हे क्षेत्र मला माझं बागायती वगैरे काय करता आली असती, कारण शेतीप्रधान देश असल्यामुळे मी इथे शेतात काम करायचा माझा विचार आहे. पण तो आता मला सध्या ह्या असल्या अशा असल्या पद्धतीने मला जमत नाही आहे ते करायला, कारण मी
आता मूळ मागणी काय तुमची बुवा? काय पत्र दिले तुम्ही?
माझा हा सातबारा माझा हा वेगळा झाला पाहिजे, का माझ्या नावावर किंवा माझ्या आईच्या नावावर तसा एक वेगळाच असावा.
हं. हं.
आमच्या चौदा जणांचा सामायिक आहे, ते फक्त वेगळं व्हावं, हेच आमचं मत आहे माझं. मी हा हे पत्रव्यवहार केलेला आहे अगोदर, त्याची त्या काही दखल घेतली ना नसल्यामुळे मला हा दुसरा परत दस पत्रव्यवहार करावा लागलेला आहे. कारण आज मी शासन दरबारी मी तलाठी भाऊसाहेबांना वगैरे सगळ्यांना मी हे अर्ज केलेला आहे, तो क्लिअर म्हणजे माझा सातबारा हा माझा वेगळा व्हावा हीच माझी अपेक्षा आहे. जर नाही झाला या दिवसात तर मी साखळी उपोषणाला बसण्याची तयारी दाखवलेली आहे, ती बसणार आहे मी.
किती तारखेला बसणार तुम्ही उपोषण?
बावीस बावीस एक दोन हजार सव्वीस रोजी मी साखळी उपोषणाला बसणार आहे माझ्या कुटुंबासहित, जुन्नर तहसील ऑफिसमध्ये.
हं. कुठं बसणार आहे? नमस्ते.
हां,
अ, काय आहे तुमचं काय म्हणणं आहे याबाबत?
आम्ही अहो याच्यात कंप्लेंटी केल्या भरपूर, जुन्नरला केल्या, गावात पण केल्या, पण तरी पण त्यांनी काही दखल नाही घेतली आमची.
कुठं कुठं गेला कंप्लीट तुम्ही? हां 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 काय मग आता काय मागणी काय आहे तुमची पण?
मागणी काय आहे, माझं सोळा सतरा वर्ष झाले जमीन पडीक पडली, माझ्याने होत नाही, तरी पण म्हणजे मी येऊन फिरते इथं, पण बाकीचे लोक दमदाटी करतात मला.
हं. हां हां
घरचीच आमची म्हणजे भाऊबंद माझी.
हां काय मग आता काय पुढील काय भूमिका काय असेल तुमची मग?
हां, फक्त सातबारा वेगळा करून द्यायची एवढीच भूमिका आहे आमची.
अच्छा.
उपोषणाला बसणार आहेत आम्ही बावीस तारखेला जुन्नर
कधी बसणार आहे तुम्ही उपोषणाला? कुठं बसणार आहे?
जुन्नर तहसील.
हां काय चालेल.
जुन्नर तहसील कार्यालयात.
मी उपोषणाला बसणार आहे, त्यामुळे माझा हा जो खर्च आहे, जो सोळा सतरा वर्षाचा पडीक पडलेला आहे, तो मला द्यावा, शासनाने द्यावा.
तुम्ही काय खर्च केला इथं तर काय पिकलंच नाही काही.
माझा येण्या जाण्याचा खर्च आहे आणि जे पडीक पडलेलं पीक आहे माझं, म्हणजे पीकच नाही आहे, पडीक जमीन पडली, त्यात मी उत्पन्न काढलं असतं, पण ते उत्पन्न नाही आहे आज मला.
हं.
हरकत नाही.
हा भरपूर जण म्हणजे हरकत करणारे पण आहेत मला, त्यामुळे मी मी असं अपेक्षा करतो की माझा हा शासन दरबारी माझा न्याय द्यावा. मला माझं जे सोळा सतरा वर्षाचं जे उत्पन्न रखडलेलं आहे ते मोबदला द्यावा शासनाने, किंवा माझा हे सातबारा माझा हा वेगळा करून द्यावा. साखळी उपोषणाला बसल्यानंतर मी जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत बसून राहणार आहे.
तर जर नाहीच न्याय मिळाला तुम्हाला उपोषण करून मग काय करणार?
मी तरी बसणार, माझ्या कुटुंबासहित बसणार मी. माझी आई आहे, माझी मिसेस आहे, माझी मुलं आहेत दोन्ही, आम्ही सगळे बसणार उपोषणाला.
धन्यवाद साहेब.
नमस्कार.